आम्ही शेतकरी आहोत. आम्ही मातीची हाक ऐकतो. मातीला जे खरंच हवं असतं तेच आम्ही निवडतो.
शेतांची ही हिरवळ आकाशाला सांगत आहे, विश्वासाची ही लाट गावात शहरात वाहत आहे रे यारा.
जेव्हा शेतकरी आपल्या शेतात आशेचे बीज पेरतो तेव्हा यारा प्रत्येक पावलावर त्याच्या सोबत असतो. एकशे वीस वर्षांचा विश्वास, प्रत्येक हंगामात प्रगती आणि प्रत्येक दाण्यात विश्वास.
हा निघाला, हा निघाला, हा निघाला रे, हा निघाला, हा निघाला, हा निघाला रे, पहा मातीचा रखवाला निघाला आहे रे, पहा मातीचा रखवाला निघाला आहे रे.
आम्ही आमच्या जमिनीची सुपीकता वाढलेली पाहिली आहे.
गेल्या दहा वर्षात यारा मिला कॉम्प्लेक्सने केवळ जमीनच सुपीक नाही केली, तर पुढच्या पिढ्यांसाठी शेतीयोग्य सुद्धा बनवली.
आमची पिकं मजबूत झाली आहेत, पानं भरगच्च झाली आहेत. फळांची चमक आणि साईज या दोन्हींमध्ये सुद्धा फरक झालाय.
आता जमीन पुन्हा जिवंत वाटत आहे आणि उत्पादनात तर खूपच वाढ झाली आहे.
निवडा त्याला जो मातीला उत्तम बनवे, शेतकऱ्यांना प्रगतीचा मार्ग दाखवे. निवडा त्याला जो मातीला उत्तम बनवे, शेतकऱ्यांना प्रगतीचा मार्ग दाखवे.
योग्य पोषण, प्रत्येक गरज लक्षात घेऊन मुळांपासून फळांपर्यंत पोहोचवतो आम्ही. जे सहज विरघळतं तेच पिकांना सहज मिळतं. खरी ताकद तीच जी थेट पिकात दिसून येते.
मातीची घेतो काळजी, पिकाची घेतो काळजी, मातीची घेतो काळजी, पिकाची घेतो काळजी. हाच आहे रखवाला, मातीचा रखवाला, मातीचा रखवाला.
शेतकऱ्यांचा आनंद म्हणजे शेतातली हिरवळ. याराने केवळ माती नाही तर आयुष्यही फुलवलं आहे.
हाच आहे रखवाला, मातीचा रखवाला, मातीचा रखवाला.
यारा मिला कॉम्प्लेक्स, मातीचा रखवाला.
यारा.